सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या वतीने रविवारी घेण्यात येणाऱ्या राज्य पात्रता चाचणी अर्थात सेटसाठी छत्रपती संभाजीनगरात बावीस केंद्रांवरती परीक्षा असणार आहे. एकूण नऊ हजार सहाशे तीस विद्यार्थी परीक्षा देणार आहेत, अशी माहिती समन्वयक डॉक्टर सतीश दांडगे यांनी दिली आहे.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातर्फे महाराष्ट्र आणि गोवा यासाठी एकोणचाळीसवी सेट परीक्षा घेण्यात येणार असून या परीक्षेला एकूण एक लाख अठ्ठावीस हजार दोनशे त्रेचाळीस विद्यार्थी बसणार आहेत. महाराष्ट्रातील सोळा शहरे व गोव्यातील पणजी अशा एकूण सतरा शहरांमध्ये ही परीक्षा होणार असून दोनशे अठ्ठ्याण्णव परीक्षा केंद्रे असणार आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाशी संलग्नित महाविद्यालयातील ही परीक्षा होणार असून कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांच्या मार्गदर्शनाखाली ही परीक्षा घेण्यात येणार आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील सेट परीक्षा एकूण बावीस परीक्षा केंद्र असणार आहेत. त्यामध्ये परीक्षा केंद्र मौलाना आझाद महाविद्यालय, टॉम पॅट्रिक महाविद्यालय, डॉक्टर रफिक झकेरिया महाविद्यालय, सरस्वती भुवन कला महाविद्यालय, एस बी विज्ञान महाविद्यालय, शिवछत्रपती महाविद्यालय, व्ही एन पाटील विधी महाविद्यालय, विवेकानंद महाविद्यालय, देवगिरी महाविद्यालय, देवगिरी अभियांत्रिक महाविद्यालय, मिलिंद कला महाविद्यालय, इंदिराबाई पाठक महिला महाविद्यालय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालय, P E S polytechnic college, शासकीय ज्ञान विज्ञान महाविद्यालय, एम I T महाविद्यालय, मिलिंद विज्ञान महाविद्यालय तसेच वसंतराव नाईक महाविद्यालय अशा बावीस केंद्रांचा समावेश आहे. या सर्व ठिकाणी रविवारी सकाळी दहा ते अकरा तसेच दुपारी साडे अकरा ते दीड या दरम्यान ही परीक्षा होईल. परीक्षेची संपूर्ण तयारी झाली असून या पुढील परीक्षा मात्र ऑनलाईन होणार आहे. ही शेवटची सेट परीक्षा ऑफलाईन पद्धतीने होणार असल्याचे सूत्रांनी सांगितले आहे.